सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज दसरा आहे. दसऱ्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण आम्हाला भरभरून प्रेम दिलं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं, लाईक केलं आणि त्यामुळेच आज दसऱ्याच्या मुहूर्तावर मी आपणास सांगू इच्छितो की आमचे यूट्यूबचे पहिले Payment आले आहे. यानंतर पण आपण असंच आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा आहे. तर आज आपण सुरू करत आहोत दसऱ्याचा ब्लॉग. दसऱ्यानिमित्त होणारी तयारी आज आपण पाहणार आहोत. तर भेटूया ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. गाड्या धुण्याचा कार्यक्रम हा सकाळी झालेला आहे. आता बारी आहे ती फुलांची आणि फुलं आणण्यासाठी मी माझे मित्र श्री दीपक ठाकूर यांच्याकडे जात आहे. त्यांच्याकडे त्यांच्या शेतातील फुलं आलेली आहेत आणि त्यांनी मला प्रेमाने बोलवलं आहे की येऊन फुलं घेऊन जा, म्हणून मी आता त्यांच्याकडे फुलं घेण्यासाठी जात आहे. आपण आलो आहोत दीपक सरांच्या घरी. हे ठाकूरजी का धाम असे या मंदिराचे नाव आहे आणि हे स्वतः त्यांनी हाताने शिल्प बनवले आहे. दोन्ही नंदी आणि महादेवाची पिंड दोन्ही सरांनी स्वतः हाताने बनवले आहे. ते उत्तम प्रकारचे चित्रकार, शिल्पकार आहेत आणि सुंदरसं असं वातावरण इथे आहे. एकदम नयनरम्य, मनाला भारावून जाणारे वातावरण इथे आहे.
हा, भारी ना. हे आमचे दीपक ठाकूर कलाकार.
हे सांगा ना मंदिराचं.
सांगितलं ना मंदिरात सगळं.
सांगितलं ना?
तुम्ही सांगा वाटलं. सणाची तयारी आपट्याच्या पानाशिवाय होत नाही. हे आहे आज दसऱ्याच्या आपट्याचे पानं. त्यानंतर हा घराला हार वगैरे तयार करून झालेत. आज आहे दसरा. दसऱ्याच्या दिवशी सर्व लोक आपल्या घराला नवीन हार लावतात. शक्यतो झेंडूच्या फुलांचे हार बनवतात. फक्त घरालाच नाही तर गाड्यांना, सायकलींना. अशा प्रकारे मुलांचे सायकल जो सकाळी धुतली होती, आता त्यांना हार लावलेत. गाडीला पण हार लावलाय छानपैकी. आणि दसऱ्याची तयारी आता पूर्ण झालेली आहे. सर्व गाड्यांना हार तसेच घराला पण हार झालेला आहे. आणि सर्वजण आपल्या आपल्या गाड्यांना कोण धुतंय, कोणी हार बनवतंय, अशा प्रकारे सर्वजण आजच्या सणाची तयारी करत आहेत. आज साईचा वाढदिवस पण आहे, त्यामुळे शेड्यूल थोडा बिझी आहे. हार बनवायचा आहे, नंतर वाढदिवसाची पण तयारी करायची.